नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
26 मे पासून महाराष्ट्र प्रीमियर लीगचा शुभारंभ. रोहित पवार, अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. स्टेडियमसाठी जागा उपलब्ध करून दिल्यास महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन 75 लाखांचा निधी देणार. रोहित पवार, अध्यक्ष, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. 32 कोटी खर्च करून रोहा येथे साकारणार अत्याधुनिक स्टेडियम. महाराष्ट्र प्रीमियर लीग 26 मे ते 4 जून तर महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग 31 मे ते 22 जून होणार असून जिओ व स्टार स्पोर्ट्स 2वर प्रीमियर लीगचे सर्व सामने थेट प्रक्षेपित करण्यात येतील. महाराष्ट्र प्रीमियर लीगचे कॅप्टन भूषण राठोड असतील तर महिला महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या कॅप्टन किरण नवघरे असतील, अशी माहिती महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांनी पेण येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी ते म्हणाले की महाराष्ट्रात तसेच छत्रपती शिवरायांच्या रायगडात उत्कृष्ट क्रिकेटचे खेळाडू आहेत. त्यांना चांगले स्टेडियम, चांगल्या पायाभूत सुविधा व योग्य मार्गदर्शन मिळाल्यास भविष्यात रायगडातील खेळाडू देशाच्या टीममध्येही खेळतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. खेळाडूंना चांगल्या पायाभूत सुविधा, स्टेडियम उपलब्ध व्हावा याकरता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन पुढाकार घेत असून स्थानिक क्लबने जर जागा उपलब्ध करून दिली तर दर्जेदार स्टेडियम बनवण्याकरता महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन 75 लाखांचा निधी देईल. रायगड क्रिकेट असोसिएशनने स्टेडियमकरता मोठी जमीन व सोपी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यास त्यांनाही 75 लाखांचा निधी देऊ, अशी ग्वाही रोहित पवार यांनी यावेळी दिली. दापोलीत क्रिकेट अकॅडमी सुरू असून उत्तम दर्जाचे स्टेडियम व खेळाडूंना योग्य मार्गदर्शन देऊन प्रतिभावंत खेळाडू तयार करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. दापोलीतील अकॅडमीमध्ये स्विमिंग पूल व इंडोर गेमची सुविधासुद्धा उपलब्ध असेल. 32 कोटी रुपये खर्च करून रायगड जिल्ह्यातील रोहा येथे अत्याधुनिक क्रिकेट स्टेडियम व खेळाडूंना विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. या स्टेडियमचे काम सुरू झाले असून या माध्यमातून रायगडात प्रतिभावंत खेळाडू घडतील, असा विश्वास माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी बोलून दाखवला. तसेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने क्रिकेट अकॅडमींना सढळ हस्ते मदत करावी, असे आवाहनही अनिकेत तटकरे यांनी यावेळी केले. महाराष्ट्र प्रीमियर लीगचे सामने पाहून IPLचे सिलेक्टर काही चांगल्या खेळाडूंची निवड करतील. या प्रीमियर लीगमध्ये पहिल्यांदाच देवधर टुर्नामेंटची सुरुवात करण्यात आली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यातून 16 उत्कृष्ट खेळाडूंची निवड करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला माजी आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सहसचिव संतोष बोबडे तसेच अपेक्स कौन्सिल सदस्य श्री राजू काणे, श्री सुशील शेवाळे, श्री अजय देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजिंक्य जोशी, रायगड क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील, सचिव प्रदीप नाईक, रायगड रॉयल्स संघमालक अलिशा बाहेती, रायगड रॉयल्स संघाचे संचालक पराग मोरे, रायगड रॉयल्स पुरुष व महिला संघाचे कर्णधार ऋषभ राठोड व किरण नवगिरे तसेच संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी धर्मेंद्र प्रधानसह तृप्ती भोईर, पेण.